वा, जर अशी आरोळी दिली तर प्रत्येकाची टाळ्यांची बरसात मात्र नक्कीच या संस्कार सुद्धा शक्यता असते. त्यामुळे कृपया थोडंसं त्यापासून बाजूला राहा. थोडीशी गर्दी होते ती कमी करून घ्या. डाव्या बाजूला माझी विनंती आहे सर्वांना, कृपया आतमध्ये या. Thank you. Yes रचा.
नोंदणी सुरू आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन नोंदणी करायची. थरामध्ये फक्त महिला वर्ग असेल याची सर्वांनी नोंद घ्यावी.
2 3 4 4 थरांची ही पहिली सलामी मात्र दिली जाते. आणि ह्या आमच्या
जे गेटवर उभे आहेत त्यांना विनंती आहे आपण मैदानामध्ये यावे, तिथे जागा करा.
संस्कार
गोविंदा पथक येत आहेत. मंचाच्या डाव्या बाजूला नोंदणी सुरू आहे. आपण कोणीही गेटवरती थांबू नये, आपणास नम्र विनंती आहे.
आजच्या संस्कार संस्था थर रचलात, आता नाचलंच पाहिजे तुम्ही. शाबास.
संस्कार संस्था महिला गोविंदा पथक बाळगोपाळने कृपया मंचावरती यावे. याच्यानंतर अनिलभाईंना विनंती करतो, आपल्यामध्ये आमदार राम कदम साहेब यांचे सुपुत्र ओम कदम हे आले आहेत. त्यांचं भारतीय जनता पार्टी घाटकोपर पश्चिम पार्कसाईट मंडळाच्या वतीने आणि या
आलेल्याची नोंद या ठिकाणी करायची आहे.
गेटवर कोणी थांबू नये. गेटवरती गेट मोकळा करा तिथून.
आणि
गेटवरती जे असतील त्यांना विनंती आहे, मैदान खाली आहे, या ठिकाणी समोर येण्याची कृपा करावी. संस्कार गोविंद पथक आपण थर लावायचे. त्यानंतर नूतन भीमज्योत क्रीडा मंडळ घाटकोपर, नूतन भीमज्योत क्रीडा मंडळ घाटकोपर.
1 2 3 पाचव्या थराची ही सलामी या ठिकाणी यशस्वीतेने देताना हे संस्कारच मुळात खऱ्या अर्थाने पाहायला मिळतात. या एकनिष्ठतेचे संस्कार आहेत, एकमेकावर ठेवलेले हे विश्वासाचे संस्कार, संस्कार गोविंदा पथकाच्या माध्यमातून, संस्कार संस्था गोविंदा पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि सर्व रसिकांना, सर्व गोविंदा प्रेमींना एक सूचना आहे, या ठिकाणी काही क्षणातच फेमस युट्यूबर चला आपण पत्रावरती सज्ज होऊयात.
एक लड़का एक मटकी एक फैक्ट्री में तोड़ता है.
तत्पूर्वी.